कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची.
रत्नागिरी शहरातील माळनाका येथील मराठा हॉल येथून विनायक राऊत यांनी मिरवणूक काढत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना खांद्यावर उचलून घेतलं. विजयी मुद्रेमध्ये विनायक राऊत यांनी सर्व कार्यकर्त्यांना आणि आजूबाजूला उपस्थित असलेल्या जनतेला अभिवादन केलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसोबत, त्याबरोबरच महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांसोबत त्यांनी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक अधिकाऱ्यांकडे सादर केला.
अ, मला आनंद तर आहेच. आज अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा उमेदवार म्हणून आणि त्याचबरोबर इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज रत्नागिरीच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्यामध्ये सादर केलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबरच इंडिया आघाडीच्या सर्वच माननीय पदाधिकारी, माननीय नेते मंडळी हे उपस्थित होते आणि हजारोच्या संख्येने उपस्थित असलेल्या आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या अ, उपस्थितीमध्ये या ठिकाणी मिरवणुकीने आलो. आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला. पण उमेदवारी अर्ज दाखल करत असताना जो आनंद आहे त्या आनंदाचं रूपांतर विजय तर नक्की आहेच, पण विजय किमान अडीच लाखाच्या मताधिक्यानेच मिळो हा निर्धार आजच्या या उपस्थितीमुळे मनामध्ये निर निर्माण झालेला आहे.
भाई, आत्ता तुम्ही उमेदवारी अर्ज भरला, पण प्रतिस्पर्धी अजूनही तुमच्यासमोर दिसत नाही, काय सांगाल त्याबद्दल?
काही चिंता करायची मला गरज नाही त्यांची. कोण यायचं त्यांनी यावं, नाचायचं त्यांनी नाचावं निवडणुकीमध्ये. त्या प्र ज्यांनी निवडणुकीला उभं राहण्याचं जे धारिष्ट करतील त्यांनी मनामध्ये पक्कं ठेवावं की आपल्याला अडीच लाखांनी आपटायचं आहे.
भाई, उदयनराजेंची पण उमेदवारी या ठिकाणी डिक्लेअर झालेली पाहायला मिळते, पण अजून रत्नागिरी सिंधुदुर्ग उदयनराजे.
कोण?
उदयनराजे यांची जाहीर आहे, पण रत्नागिरी अं, सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात अजून नाही आहे.
अकरावी यादी, अकरावी यादी, अकरावी यादी झालेली आहे भाजप.
<laughs> आमदार वैभव नाईक सांगतात त्याप्रमाणे अकराव्या यादीमध्ये कदाचित त्यांचं नाव असेल किंवा नसेलही. मला वाटतं कदाचित तिसराच उमेदवार येण्याची शक्यतासुद्धा आहे.
भाई, नवनीत राणा असं म्हणतात की अं, कोणी अं, मोदींची हवा अं, अं, आहे या फुग्यात कुणी राहू नये म्हणून, भ्रमात राहू नये म्हणून कोणी, असं नवनीत राणा म्हणतात.
कळलंय त्यांना.
दोन हजार एकोणीस साली हवा असताना मी निवडून
प्रचारात
पण
आले होते.
प्रचारात फिरताना कळलंय त्यांना.
खरं बोललं आहे ते, ईश्वर साक्षात शपथ घेऊन खऱ्या बोलल्या असतील असं मानायला काही हरकत नाही.
प्रचारात फिरताना.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.